Rajeshahi Tradingच्या option chain learning series in मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या सिरीजला एकदम झिरो पासून सुरुवात केलेली आहे. आपण L T P Calculatorचा इंटरफेस समजून घेतला, त्याचबरोबर ऑप्शन चेनच्या बेसवर सपोर्ट आणि रेजिस्टन्स कशा पद्धतीने काढले जातात, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट म्हणजे काय, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स म्हणजे काय, हे एक्सटेन्शन्स मार्केटमध्ये काय येतात हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. त्याचबरोबर chart of accuracy one point zero मधील जे नऊ सिनेरिओज आहेत त्या नऊ सिनेरिओचा आपण अभ्यास केला. त्यानंतर आपण chart of accuracy two point zero मधील जे नऊ सिनेरिओज आहेत आपण त्याचाही अभ्यास केला. प्लेलिस्टमध्ये ते सर्व व्हिडिओज तुम्हाला मिळून जातील. आता आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की या L T P Calculatorचा उपयोग प्रत्यक्षात मार्केटमध्ये कशा पद्धतीने आपण केला पाहिजे. आता मी इथं जी काही बोलणार आहे ते शब्द तुमच्यासाठी नवीन असतील. तुम्हाला हा व्हिडिओ समजण्यासाठी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मागचे व्हिडिओ पहा, मग तुम्हाला हा व्हिडिओ समजायला मदत होईल. या L T P Calculatorचा उपयोग आपण कशा पद्धतीने करू शकतो, चला तर मग आपण फारसा वेळ न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, L T P Calculatorच्या ऑप्शन चेन मध्ये आपल्याला सकाळीच मार्केटची रेंज समजून जाते. इतक्या ॲडव्हान्स पद्धतीने आपण याचा उपयोग करून ट्रेडिंग करू शकतो. ॲडव्हान्स ट्रेडिंग म्हणजे काय ते आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. कशा पद्धतीने ॲडव्हान्स ट्रेडिंग केली जाते ते तुम्हाला इथे मी फ्रीमध्ये शिकवणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आता या ठिकाणी आपण आजचा निफ्टीचा सकाळचा हिस्टॉरिकल डेटा पाहून घेऊ आणि सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला जेव्हा मार्केट ओपन झालं त्यावेळेस निफ्टीची जी रेंज होती ती कशी होती ते आपण या L T P Calculatorच्या साहाय्यानं पाहणार आहोत. आता या ठिकाणी दिसते नऊ वाजून पंधरा मिनिटं झालेले आहेत. दिनांक आहे अकरा मार्च दोन हजार चोवीस. इथे वेळ आहे नऊ वाजून पंधरा मिनिट आणि या ठिकाणी जी डेट दिसत आहे अकरा मार्च दोन हजार चोवीस. एक्सपायरी आहे चौदा मार्च दोन हजार चोवीस ची. जेव्हा मार्केट सकाळी ओपन होतं तेव्हा पहिल्या टिकमध्ये आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसतो. या ठिकाणी आपल्याला बावीस हजार पाचशे या स्ट्राईक प्राइसवर व्हॉल्यूमचा सपोर्ट दिसतोय आणि रेजिस्टन्स व्हॉल्यूम आणि ओआयचं दिसते ते सुद्धा बावीस हजार पाचशे ह्या एकाच स्ट्राईक प्राइसला. म्हणजे याचा अर्थ काय, हे आपल्याला किती वाजता समजलं? सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला समजलं की सपोर्ट कुठं आहे आणि रेजिस्टन्स कुठं आहे. म्हणजे इतक्या ॲडव्हान्स पद्धतीने आपल्याला ट्रेडिंग करता येते. इतक्या ॲडव्हान्स लेवलवर जाऊन आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स इथं काढू शकतो. आता प्रॉपर सपोर्ट कुठं आणि प्रॉपर रेजिस्टन्स कुठं हे जर आपल्याला काढायचं असेल तर आपल्याला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी क्लिक करावं लागेल. तर एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट येत आहे बावीस हजार चारशे एकोणसाठ. म्हणजे याचा अर्थ काय, बावीस हजार चारशे एकोणसाठ ला आल्यानंतर इथं आपण कॉल बाय करू शकतो.
निफ्टीमध्ये आपण पुटला सेल करू शकतो, निफ्टीचा फ्युचर इथे बाय करू शकतो आणि त्याचा टार्गेट जे काही असणार आहे ते बावीस हजार पाचशे नऊ. आपण ट्रेडिंग व्ह्यू मध्ये जाऊन हे बावीस हजार चारशे एकोणसाठ ही जी आपली प्राइस आहे त्याला आपण मार्क करूयात. हा ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट काढला. आपली जी प्राइस येत होती बावीस हजार चारशे एकोणसाठ, बावीस हजार चारशे एकोणसाठ ला आपण इथं मार्क करूयात. बावीस हजार चारशे एकोणसाठ, हे बावीस चारशे एकोणसाठ ला आपण सपोर्टची ट्रेंड लाईन ड्रॉ केली. आणि रेजिस्टन्स कोणत्या ठिकाणी आहे? रेजिस्टन्स आहे ते बावीस हजार पाचशे लाच, पण एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स बावीस हजार पाचशे नऊ म्हणजेच काय, बावीस हजार पाचशे नऊ ला निफ्टी आल्यानंतर आपणाला इथं पुटमध्ये एंट्री भेटू शकते. निफ्टीचा पुट आपल्याला इथं बाय करता येतो आणि त्याचं टार्गेट जे काय असणार आहे बावीस हजार चारशे एकोणसाठ आणि त्याचा जो स्टॉप लॉस असणार आहे बावीस हजार पाचशे एकावन्न. तर अशा पद्धतीनं स्टॉप लॉस, एंट्री प्राइस आणि टार्गेट या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला इथे कॅल्क्युलेट करून मिळणार आहे. आता सध्या आपण काय करणार आहोत, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स म्हणजेच बावीस हजार पाचशे नऊ या ठिकाणी ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टमध्ये जाऊन आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करणार आहोत. बावीस पाचशे नऊ हे झालं ई ओ आर. आपण याला नावं देऊयात, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आणि extension of support E O S, E O S extension of support. नऊ वाजून पंधरा मिनिटाला सकाळी आपल्याला समजलं की निफ्टीचं रेजिस्टन्स हे बावीस हजार पाचशे नऊ आहे आणि सपोर्ट बावीस हजार चारशे एकोणसाठ आहे. आणि निफ्टी तेव्हा कोणत्या प्राइसवर ट्रेड करत होती? नऊ वाजून पंधरा मिनिटाला निफ्टी ट्रेड करत होती बावीस हजार पाचशे सात या प्राइसवर. आता मार्केट सपोर्टच्या जवळ आहे का रेजिस्टन्सच्या जवळ आहे याच्यावर जर क्लिक केलं बावीस हजार पाचशे नऊ ही आपली व्हॅल्यू येत आहे आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सच्या जवळ आहे मार्केट सध्या, म्हणजे या प्राइसच्या जवळ आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स या प्राइसच्या जवळ आहे. हे मार्केट प्राइस आणि हे स्ट्राईक प्राइस याच्या जवळ आहे, म्हणजेच आपण या ठिकाणी रेजिस्टन्सच्या जवळ म्हणजे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स वरून आपण पुढची एंट्री घेऊ शकतो. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स बावीस हजार पाचशे नऊ या ठिकाणी निफ्टी किती वाजता आली, आता आपण एक मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये चार्ट काढून पाहूयात, जेणेकरून आपल्याला डॉट टू डॉट याचे जे कॅल्क्युलेशन्स आहेत ते समजण्यास मदत होईल. या ठिकाणी मी निफ्टीचा एक मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये चार्ट ओपन करतो आणि आपल्याला नऊ वाजून पंधरा मिनिटाला सांगितलेलं आहे की एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स बावीस हजार पाचशे नऊ आहे ई ओ आर या ठिकाणी. ठीक आहे, हे आपली ट्रेंड लाईन. या ठिकाणी एक मिनिटाची जी टाइम फ्रेम आहे ऑलरेडी पहिल्याच कॅन्डलमध्ये म्हणजे नऊ वाजून पंधरा मिनिटाच्या कॅन्डलनेच एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट या दोन्ही प्राइसला निफ्टीने हिट केली होती. पण आपण पाहिलं नऊ पंधराला आणि नऊ सोळाला इथे या ठिकाणी आपल्याला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला एंट्री भेटलेली आहे आणि त्याचं जे काही टार्गेट होतं बावीस हजार चारशे एकोणसाठ या ठिकाणी हे टार्गेट इथे हिट झालेलं आहे. म्हणजे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पासून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पर्यंतचा हा जो ट्रेड आहे तो आपल्याला ट्रेड भेटलेला आहे. किती पॉईंटचा ट्रेड आहे हा? हा पन्नास पॉईंटचा ट्रेड आपल्याला सकाळी भेटलेला आहे. पण किती मिनिटांमध्ये हा ट्रेड भेटलाय आपल्याला? आपण पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये हा चार्ट ओपन करूयात आणि मग पाहूयात. म्हणजे नऊ वाजून पंचावन्न मिनिटाला आपलं इथं टार्गेट हिट झालं, म्हणजे पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपलं टार्गेट हिट झालं. तर अशा पद्धतीनं एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पासून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पर्यंतचा हा पन्नास पॉईंटचा ट्रेड आपल्याला सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटालाच भेटलेला आहे. तर अशा पद्धतीनं ऑप्शन चेनच्या साहाय्यानं आपण मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स आयडेंटिफाय करून प्रॉपर एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि प्रॉपर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला एंट्री करू शकतो, याच्यात काही शंका नाही. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून स्टॉक मार्केट हे प्रॉपर कोणत्या पद्धतीने शिकायला पाहिजे याची माहिती त्यांना घरबसल्या मिळेल. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद, बाय बाय.